मासा बघा किती मस्त कुक होतोय, रागाने आपल्याकडे बघतोय असं वाटतंय. मासा जरा ना जास्तच कुक व्हायला लागलाय, लवकर फटाफट काढून घेऊया. अरे हा, अरे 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 केवढी मोठी चिलापी. अरे ते लागला गळ, गळ लागला वाटतं, बुडबुड्या काढल्या. गळ गळ लागला वाटतं मरळीला, थोडंसं असं बाईट दिल्यासारखं झालं. अरे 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 काहीतरी आलं, आली. चांगली साईज आहे. कुठं कुठं अडकले रे बाबा, एकदम अलगद अडकली आहे. <laughs> हे बघा ही साईज मिळाली, चांगली साईज आहे. अरे चालली परत. भयंकर भयंकर ऊन आहे मित्रांनो, आणि अशा उन्हामध्ये ना तुम्हाला ही मी जी टोपी घातली बघा, लुकानाची टोपी आहे, आणि हे जे टी शर्ट मी घातलं आहे ह्या सगळ्या गोष्टींची फार मदत होते. फुल टी शर्ट आहे, त्याला हुडीसुद्धा आहे. जर टोपी नसेल तर तुम्ही हुडी वापरू शकता, पण ही टोपी फार आरामदायक आहे. आणि ह्या टोपीला ना ॲक्च्युली एक असं कापडसारखं होतं, म्हणजे तुम्ही तोंड पण झाकू शकता आणि तुमची मानसुद्धा झाकू शकताय. तर नेमकं मी ते घरी विसरलो. तर ह्या सगळ्या गोष्टी ना तुम्ही इथे गॅलेक्सी टॅकल शॉपचा नंबर आहे, माझ्याकडे जे fishing रॉड्स आहेत, रील्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या नंबरवर कॉल करून मागवू शकताय. जर तुम्हाला नसेल कळत तर त्या नंबरवर तुम्ही काय करू शकता की एखादी गोष्ट जी तुम्हाला हवी असेल, माझ्या व्हिडिओमध्ये जी दिसली असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि त्यांना पाठवून द्या. ते तुम्हाला त्या गोष्टीची पूर्ण डिटेल्स पाठवतील आणि त्या तुम्ही इझिली मागवू शकता आणि ते तुम्हाला प्रॉपर गाईडसुद्धा करतील. हे बघा फिशोहॉलिकची रील आहे ही ॲक्च्युली, आणि फिशोहॉलिक कास्ट प्रो असं काहीतरी नाव आहे वाटतं. हा कास्ट प्रो 4000 सिरीज. आणि हिचा ड्रॅग बघा काय मस्त साऊंड आहे ड्रॅगला. हे बघा ड्रॅगचा साऊंड खूप जबरदस्त आहे. पॉवर हँडल आहे आणि खूप मस्त पॉवर हँडल आहे ॲक्च्युली, कॉम्बिनेशन खूप छान आहे. या 7 फीट रॉडसोबत आहे ना तुम्ही ह्या रील्स वापरू शकता 4000 सिरीजच्या. आणि हे पॉवर हँडल आहे ना, हे एकदम प्लस पॉईंट आहे. आणि याची प्राईस पण एकदम रिजनेबल आहे, म्हणजे रिजनेबल प्राईसमध्ये तुम्हाला पॉवर हँडलसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी मिळत आहेत. तर तुम्ही ह्या गोष्टीचा स्क्रीनशॉट काढा किंवा ह्या रीलबद्दल ह्या नंबरवर कॉल करून तुम्ही जास्त डिटेल्स घेऊ शकताय. हे बघा चराई पिठामध्ये मिक्स करून टाकलं ना तर जास्त वेळ त्याचा वास तिथे राहतो, हे मी बऱ्याचदा तुम्हाला सांगितलं आहे. खोल आहे त्यामुळे आम्ही जास्त लांब नाही टाकत आहे, इथेच टाकतोय.
लड्डू. हे बघा, हे बुडबुडे निघतात मासे ना, ते आता खाली आपण बेट टाकलं ना तर त्या मातीमध्ये असं असं चुळबुळ चुळबुळ करतायत, तर त्यामुळे हे बुडबुडे निघतात. हे बघा अशा प्रकारे पीठ लावलं आपण, गळ लावलं आहे स्नॅपवर, बघा पीठ लावलं आपण असं. हे आज आहे ना ट्रिपल हुक मला आवडत नाही, पण काय की मासेच मिळत नाही आहे आणि आज ट्रिपल हुकशिवाय पर्याय नव्हता. ट्रिपल हुक पण बघा जरा आपण टेक्नॉलॉजी याच्या पद्धतीने लावलं आहे. स्नॅप आहे हे, गोल गोलवाला स्नॅप आहे हे. तुम्हाला गॅलेक्सी फिकिंग fishing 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 हा सॉरी गॅलेक्झी fishing टॅकलमध्ये मिळून जाईल तुम्हाला. तर त्या स्नॅपला मी पीठ लावलं होतं आणि हा आपला याचा स्पूनचा गळ आहे आणि हे असं पीठ लावलं आहे. पीठ आहे, साधं पीठ आहे आणि पार्लेजी बिस्किट. किसी ना किसी तरीके से तो मछली पकडनी है आज के लिए. ट्रिपल हुक खेळायचं असेल तर एकाच रॉडवर खेळता येतं, दोनवर नाही खेळता येत, एकावर लक्ष द्यावं लागतं. हां, ही कॅमेरा चालू आहे, चालू आहे ना? लाल लाल लाईट काय येते? अरे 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 तोंडच फाटून येते. <laughs>
मासं मेलेली आहे का?
मेलेले नाही आहे ते, हे गळ आहे, त्याला गळ आहे, गळ नकली असं असं मरळ पकडायला नाही का.
तुम्ही काल टावरवर गेलता तेव्हा मी व्हिडिओ बघितलाय तुमचा.
कोणता? कालचा मागचा?
हा.
हो. तू चढला एवढा टावर कधी?
नाही.
ओमचा नाही आवडला का नाही व्हिडिओ?
नाही. आवडला. तुम्ही त्या कोळशावर लय भारी चिलापी भाजता.
हा काय खायचे का?
हा.
खायचे?
हा.
ठीक आहे, मग पकडा फटाफट, चिलापी पकडूया आणि मिळालं तर मग बनवूया आपण. मग इकडं कोळसा मिळेल का कुठं?
हाय जाऊन.
आहे का?
हा.
तुला माहिती आहे दुकान?
हा.
तुला माहिती आहे प्रणव दुकान माहिती आहे का? चिलापी तर पकडा आधी, मग बनवूया मस्तपैकी. पण भाकरी आणावं लागेल तुला घरून. आणशील ना?
हा.
आणशील? ओके. आणि मग मासे ते नुसतं वास येतो ना कोंड्याचा, मग सगळे जमा होतात.
आला शाहरुख मासा.
शाहरुख मासा? शाहरुख का शार्क मासा? शार्क <laughs> शाहरुख मासा. बाबा ताडी प्यावलं. हा गोट गोट
गोटले. ए बाबा, तुझी आई आली.
कुठं? ओ मावशी, अरे, ताडी पेतो हा. मावशी नाही ताई. हे हे ताडीचं पाकिट हे पेलं तुम्ही,
ताडी पावडर पेले.
ताडी पावडर. अरे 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 रू, हे कॅमेऱ्याचं काय करा.
इकडे जाऊन दे.
अरे यार, हेच साईजचे मिळत आहेत नाही.
समीर.
समीर. और ये है केनिया से आए सोनू उर्फ ढाबा.
केनिया से सोने.
ढाबा आले का नाही? बघू काय, इकडे बघू, इकडे दाखव मासा. अरे गोगऱ्या काय म्हणता? दे सोडून दे, काय कामाचं नाही.
खतरनाक शिकार किया है.
ही साईज मिळते. सकाळपासून आम्ही बसलोय, पण मासे काही मोठ्या साईजचे जे आपल्याला हवे ते नाही मिळते. आशिष उर्फ भेंड. भेंड म्हणजे काय? तू पकड ना सुशील. अरे तू नाही पकडत? तुम्ही असंच पकडता का? गांडोळावरच पकडता मासे, पिठावर नाही पकडत?
पिठावर पण पकडतो.
मोठी चांगली जरा साईज. हां काढा तर नको ओढू, तसं नाही काढ अशी रॉडने अशी काढ, हे नको ओढू. हां काढ घे. हा नाही, खाली टेकवायची, खाली टेकून घ्यायची, म्हणजे रॉडच्या टिपवर जास्त प्रेशर नाही येत.
घ्यायची.
हां अरे अरे सुटली सुटली सुटली. पकड पकड. रो. हा गांडोळा रो मिळाला. नीट काढ, काढून नीट सोड पण त्याला. ए तिथे सोड ना, उचलू नको, सोड. अरे बाहेर नाही, तिकडं. ऊन भरपूर झालं आहे, ह्या उन्हामुळे ना इतका त्रास होतोय. पण जेव्हा पण मी उन्हामध्ये जातो ना तर माझा गोप्रो ओव्हर हीट व्हायचा, पण आज ह्या टोपीमुळे, म्हणजे ही टोपी ना ह्या गोप्रोला कवर करते, त्यामुळे ओव्हर हीटमुळे गोप्रो आत्तापर्यंत बंद नाही पडला. सकाळपासून आम्ही मासे पकडायचा प्रयत्न करतोय, पण जरा पण म्हणजे असं ओव्हर हीट झाल्यामुळे गोप्रो बंद पडला वगैरे असं काहीच झालेलं नाही आहे. तर तुम्हाला ही टोपी ना गोप्रोसाठी पण कामाला येईल. गोप्रो तुम्ही आतमध्ये घालून असं त्याच्यावरतून टोपी तुम्ही लावू शकताय. अरे हा, अरे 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 केवढी मोठी चिलापी. अरे वा वा, ह्या ड्रॅगचा साऊंड बघा. Fishaholic cast pro 4000 series. हा घे घे, जमत असेल तर. चांगली साईज आहे चिलापीची.
हो.
वा एक नंबर जबरदस्त साईज आहे. अरे अरे अरे
पकडलं का?
हा, पकडला पकडला. बऱ्याच वेळानंतर चांगली साईज मिळाली बघा ही चिलापीची. ही साईज आपण शोधत होतो पण ही साईज काय मिळाली नाही. जे जवळ पडलं मग तो काय करतो?
त्याच्यावर राजा असतोय, तो फेकतोय इठी आणि आम्ही मारतोय.
हा ऐ पहा लागला आई शपथ. पक्का.
केलं ना
हा
अशी उडती ना, मग अशी मारायची.
तुम्हाला माहित नाही मी पण खूप भारी विटी करतो. या
सब काय ना मा
अरे
उभा राहा, उभा राहा.
पाऊस जोरात सुरू झालाय, म्हणजे आपला जो प्लॅन होता तो पूर्णपणे फेल झालाय. तरी आपण किती जरी पाऊस आला ना तरी आपण ट्राय करणार आहे, शेवटच्या क्षणापर्यंत आपण ट्राय करणार आहे. कुकिंग व्हायला पाहिजे म्हणजे व्हायलाच पाहिजे. तर आपण काय करूया की आता फटाफट मासा जो आहे ना तो मॅरिनेट करून घेऊया आणि लगेच कोळशावर ठेवूया. मॅरिनेट व्हायला त्याला ठेवणार नाही आहे जास्त वेळ, कारण की जर जास्त वेळ ठेवलं तर पाऊस येऊन जाईल, आपलं काम होणार नाही. गरम मसाला टाकलाय, कांदा लसूण पावडर टाकली आहे, आलं लसूण पेस्ट आहे, मिरची पावडर आहे, हळद आहे, मीठ आहे, पेपर पावडर सुद्धा आहे. बऱ्यापैकी लिंबू घालूया, लिंबू सगळं मस्तपैकी मिक्स करून घेऊया.
तर अशा प्रकारे मस्तपैकी मसाला आपला रेडी झालेला आहे. आपला मेन कॅमेरा जो होता ना तो आपण ठेवून दिला आहे पावसामुळे आणि गोप्रोमध्ये शूट करतोय, कारण की गोप्रो वॉटरप्रूफ आहे. पाऊस जरी आला तर गोप्रोला काय होणार नाही. मासा मस्तपैकी कट करून घेतला आपण, स्वच्छ धुवून घेतलाय. काटे व्यवस्थित कापल्या नाही गेले गडबडीमध्ये. अशा प्रकारे मस्तपैकी मसाला लावून घ्या, आतून सुद्धा लावा. तर हे बघा, अशा प्रकारे आपण बाकी सगळ्या माशांना मसाला लावून घेणार आहे. कुकिंग तर आपण करतोय पण गॅरंटी नाही कुकिंग पूर्ण होईल का नाही. आणि अशा वातावरणामध्ये चॅलेंजमध्येच असं सगळं काही करायला ना मला फार मजा येते. हे बघा, अशा प्रकारे सगळे मासे जे आता आपण मसाला लावून घेतलाय सगळ्यांना. हे बघा, अशा प्रकारे आपण हे सळईमध्ये मासा जो अडकवलाय. आपल्याकडे दोनच सळ्या आहेत, त्यामुळे एक एक करून आपण मासा कुक करणार आहोत. अशा प्रकारे आपण हा मासा ठेवूया. वा, हे बघ ना, हे कसं दिसतंय. जळेल गोप्रो इतने नजदीक मजा. बहुतेक आपला प्लॅन जो आहे ना तो कुकिंगचा फस्त होणार आहे, कारण की इतकं ढग भरून आलंय ना की कधी जोरात पाऊस पडू शकतोय. पण तरी आपण प्रयत्न करू, जर आलाच जोरात तर मग आपल्याला हे सगळं थांबवावं लागणार आहे.
काय भरून घ्यायचंय?
ओ होईल का पलटी? बघ नीट कर, नाहीतर तुटून जाईल तो. हा, आपल्यासोबत आहे ना बरीच बच्चा पार्टी होती, पण बाकी सगळेजण गेले. फक्त आता हा राहिला आहे सोनू, सोनू ना, सोनू आहे आणि आशिष आहे. ते हे दोघं, ह्या दोघांना पण आपण कुकिंगसाठी थांबून घेतलंय. ही बाजू बघा, ही बाजू जरा व्यवस्थित कुक झाली आहे, म्हणजे जळाली नाही आहे. मासा बघा किती मस्त कुक होतोय, रागाने आपल्याकडे बघतोय असं वाटतंय. आपल्याकडे ना दोनच सळ्या आहेत बघा, ह्या तीन आहेत ॲक्च्युली, पण तीन तर नाही वापरू शकत आपण, दोनच आहेत. त्यामुळे मोठा मासा जो आहे ना तो आपण एकच ठेवलाय. एक एक करून कुक करूया. मासा जरा ना जास्तच कुक व्हायला लागलाय, लवकर फटाफट काढून घेऊया. बघा पहिला मासा आपला कुक झालाय, एकच नंबर. दुसरा मासा ठेवतोय, दुसरा पण आपण सेम त्याच पद्धतीने ह्या सळ्यांमध्ये अडकून घेतलाय मासा, तो पण लवकरच कुक होईल. पलटी करून घेऊया मासा. ओके, व्यवस्थित कुक करा, म्हणजे अल्टीपल्टी करताना ना काय करा की एकच साईड पूर्णपणे कुक होऊन द्यायची, मग दुसरी साईड कुक करायची, असं नका करू. थोडी थोडी करून दोन्ही बाजू कुक करा. और बारिश आ गई है. तेल बघा कसं विरघळून पडतंय कोळशावर, त्याच्यामुळे धूर मस्त येतोय. फायनली पावसाने जोरदार हजेरी मारली. परत आपल्याला हा कॅमेरा ठेवून गोप्रोने शूट करावे लागणार आहे. हे बघा, याच्यावरनं कळेल तुम्हाला पावसाची थेंब. पाऊस यायला सुरुवात झाली आहे. हा झालेला मासा झाकून घेऊया. जोरात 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 सोनू जोरात. काय सुगंध येतोय जबरदस्त, खमंग येतोय, सुगंध नाही खमंग.
हे नको राहू दे, हा काळा होईल मासा फक्त त्याने.
राहू दे.
पावसाचं काही खरं नाही, येतोय जातोय येतोय जातोय. पण ही गोष्ट चांगली झाली आहे की वाऱ्यामुळे ना कोळसा मस्त जळतोय. मासा पडला, मासा पडला बघा पलटी करताना, म्हणजे झाला याचा अर्थ. हे अजून एवढे मासे आपल्याला कुक करायचे आहेत. हे लहान मासे होते म्हणून दोन दोन घेतलेत.
खाऊ बघून का?
हा
खाऊन बघू.
बघ ना खाऊन बघ. कसं लागलं सांग. दोघं जण खा.
एक नंबर लागली.
चांगली झाली.
हे बघा पाऊस येतो म्हणून झाकून ठेवले होते. हे दोन मासे झालेत आणि त्यानंतर मग हे झालेत. हे टेस्ट केलेत त्यांनी. एवढं पावसातही सूर्य निघालाय बघा. तर अशा प्रकारे बघा एका प्लेटमध्ये, मोठ्या प्लेटमध्ये चिलापी घेतलेत, टोमॅटो आहे, गाजर आहे, कांदा आहे आणि मस्त कैरी सुद्धा आहे. चिलाप्या बघा काय मस्त रोस्ट झाले आहेत. शिजल्यात की नाही जरा चिलाप्या सांगा बरं का. हे बघा काय मस्त पीसेस निघतायत, एक नंबर. कोळशावर भाजलेले खाल्ले अशी याच्या अगोदर कधी?
नाही.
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 कोळशा बाजूला कसं लागत आहे?
चांगलं लाग.
हे बघा मी ऑलरेडी चिलापी इथनं टेस्ट केली आहे, राहत नव्हतं मला. गरमागरम चिलापी आणि त्याच्यासोबत आपण आहे ना टोमॅटो कांदा वगैरे होतं, पण आपण खास करून कैरीच घेतली आहे. हा बघा हा पीस काय मस्त निघतोय. हे बघा हा पीस खाऊया. काटे जरी असले तरी मजा भरपूर आहे. आणि आंबट आंबट कैरी, कैरीची किक ना म्हणजे खतरनाक, खास करून नॉनव्हेजसोबत. उन्हाळा सुरू झाला तर आता कैरी मिळायला सुरुवात झाली आहे. ट्राय करा कैरी. भाकरीसोबत ट्राय करतो मी. भाकर, मासा, कांदा, अफलातून कॉम्बिनेशन.
भूक लागलेली.
सकाळपासून काय खाल्लं नाही, तेव्हा भूक लागली तेव्हा आलो इथं खायला.
मी नुसतं आत्तापासूनच भुकावलेलो आहे.
खूप भारी मित्रांनो, ट्राय करायला पाहिजे. म्हणजे मस्ट ट्राय रेसिपी आहे, साधी सिंपल, पण कोळशावर कराल तरच. मी काय जास्त बोलून उपयोग नाही आहे. ऑलरेडी तुम्हाला रिव्ह्यू तर यांनी दिलाच आहे, आपला सोनूनी आणि आशिषने. खूप मजा केली, खूप धमाल केली यांच्यासोबत आज, मजा आली. आणि प्रणवनीसुद्धा खूप मस्त म्हणजे आज हेल्प केली आहे मला मासे पकडायला आणि cooking वगैरे ह्या सगळ्या याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा भाग होता ॲक्च्युली. आज एवढा पाऊस आला, एवढं म्हणजे वादळ सुटल्यासारखं झालं, पण तेवढ्या याच्यातही आज आपण व्हिडिओ कंप्लीट केला आहे. आणि आज अंधार जो आहे ना, ह्या ढगांमुळे अंधार जरा लवकर झाला आहे. खूप जबरदस्त मित्रांनो, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि पावसाळ्यामध्ये तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. Thanks a lot.
पकडलं का?
पकडला पकडला. ए, सु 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 सु. अजून आहे तर तू पण घे थोडंसं परत. धर, धर. तू पण घे.